श्री स्वामी समर्थ. देवाजवळ बोलून सुद्धा आपल्या मनातली इच्छा पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय महाशिवरात्रीला किंवा कुठल्याही सोमवारी करून बघा. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण देवाजवळ ती इच्छा बोलत असतो, पण काही वेळेला मनातली इच्छा देवाजवळ बोलून सुद्धा ती पूर्ण होत नाही. अशा वेळी हा एक उपाय करून बघा. महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये गर्दी असल्यामुळे मंदिरामध्ये लवकर दर्शन घ्यावे लागते. अशा वेळी आपल्या घरी असताना तांदळाच्या डब्यातील 108 तांदळाचे दाणे काढायचे. आता या एका आसनावर बसून हे तांदळाचे दाणे हातात घ्यायचे आणि एक तांदळाचा दाणा उचलायचा आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ओम नमः शिवाय असे म्हणून तो तांदळाचा दाणा एका वाटीमध्ये ठेवायचा. असे प्रत्येक तांदळाच्या दाण्यासोबत आपली इच्छा बोलून ओम नमः शिवाय म्हणून वाटीमध्ये ठेवायचे. आता ही वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी या तांदळाच्या वाटीमधील तांदूळ महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर एक तांब्या जल अर्पण करायचे आणि हे तांदूळ शिवलिंगावर वाहायचे. हे तांदूळ शिवलिंगावर वाहिल्यानंतर आपण 108 वेळा आपल्या मनातील इच्छा या तांदळासोबत बोललेली असते, ती आपल्या मनातील इच्छा तांदूळांच्या मार्फत श्री महादेवांपर्यंत पोहोचते आणि लवकरच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. अशा प्रकारे तुम्ही तुमची इच्छा महादेवांपर्यंत पोहोचवू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.